नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात असा करा गव्हाचा वापर ज्यामुळे आपल्या सर्वांना होईल याचा शंभर टक्के फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात असा करा गव्हाचा वापर ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर किती करावा? गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कसा करावा? गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कधी करावा? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती मिळत राहतो, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होतो शंभर टक्के फायदा. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात असा करा गव्हाचा वापर, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर का करावा, गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर किती करावा, गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कसा करावा, गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर कधी करावा आणि गव्हामध्ये कोणते कोणते प्रोटीन्स असतात, गव्हामध्ये कोणते विटामिन्स असतात, गव्हामध्ये कोणते कार्बोहायड्रेट असतात व गव्हाचा वापर कोणत्या पद्धतीनं केला तर आपल्या सर्वांना होणार शंभर टक्के याचा फायदा. याबद्दल अधिक माहिती घेऊयात, कारण गहू हा चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं कोंबडीसाठी वापरलं जाणारं सर्वात महत्त्वाचं खाद्य आहे. मग आपण आज पाहणार आहोत की गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर का, किती, कधी, कसा करावा आणि याचे काय काय फायदे होतात समजून घेऊयात. पण हे फायदे समजून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता Rising star parbhani अंतर्गत आम्ही ट्रेनिंग सेशन या ठिकाणी घेत आहोत. याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जात आहे. या ट्रेनिंग सेशनमध्ये आपला खाद्य खर्च कमी केला जाणार. या ट्रेनिंग सेशनमध्ये कोंबडीवर आजार येण्या अगोदर माहिती, या ट्रेनिंग सेशनमध्ये कोंबडीवर आजार आल्यानंतर अचूक माहिती, त्याचबरोबर इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे या सर्वांना मार्केट मिळवून देण्यासाठी यथोचित प्रयत्न. म्हणजे तुम्हाला कसल्याच प्रकारचा ताण घ्यायची गरज नाही, तुमच्या समोर कसल्याच प्रकारची अडचण असणार नाही, कारण आता चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची हे संकल्पना. या संकल्पनेमध्ये मित्रांनो दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर फोन करून प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकतात. तर दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान माझं लाईव्ह सेशन असणार. याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर वेदर बुलेटिन, त्याच्यामध्ये पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन आणि त्याचबरोबर कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची की ज्यामुळे आपल्या कोंबड्या मृत्युमुखी पडणार नाहीत. आणि सरते शेवटी तुमच्या मनात तयार होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सुद्धा दिलं जाईल. हे अचूक उत्तर प्राप्त करायचं असेल तर मित्रांनो ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हा, कारण मित्रांनो ट्रेनिंग सेशनला जॉईन झाल्यानंतर तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावरती येणार आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही आपणास वंचित करू शकणार नाही. ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होण्यासाठी फक्त पाचशे रुपयाचं मासिक शुल्क आहे. रजिस्ट्रेशनसाठी एक काम करायचं, लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या फोनवर कॉल करून त्यांना बोलायचं. लखन सर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील आणि त्यावर तुमचं सगळं डिटेल्स आल्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ हा पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एकदा तुमचा स्क्रीनशॉट आला, रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. या रविवारी मी वाट बघतोय आपल्यासाठी, आपल्या सोबत जोडण्यासाठी. मग माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून जर होकार असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आता मूळ विषयाकडे वळूयात. गहू. मित्रांनो, कुक्कुटपालनामध्ये गहू हा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. गव्हाचा वापर कुक्कुटपालनात क्रमप्राप्त म्हणून केला जातो. या गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदकाचे प्रमाण अत्यंत अधिक असते, यामुळे ऊर्जा प्राप्त होत असते. पण तुम्हाला माहिती आहे का, गव्हामध्ये एक्स्ट्रा उष्णता सुद्धा असते. म्हणून गव्हाचा वापर कधी करावा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही गव्हाचा वापर जर भरडा करून करत असाल किंवा पीठ म्हणून करत असाल तर गव्हाचा वापर फक्त आपण या ठिकाणी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात करू शकतो, कारण गव्हामध्ये उष्णता असते आणि ही उष्णता जर असेल आणि उन्हाळ्यात जर गव्हाचा भरडा करून वापर केला, पीठ म्हणून जास्त प्रमाणात वापर केला तर याचा दुष्परिणाम आपल्याला कोंबड्यांवरती दिसून येऊ शकतो. आपल्या कोंबड्यांना देवी रोगाची बाधा होऊ शकते, आपल्या कोंबड्याच्या शरीरातील पाणी कमी होऊ शकते आणि आपल्या कोंबड्यांना हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. याचा अर्थ असा नव्हे की गव्हाचा वापर करायचाच नाही, करा पाच ग्राम दहा ग्राम प्रति कोंबडी काही हरकत नाही, पण भरडा करून.
दुसरीकडे मित्रांनो, जर उन्हाळ्यात गहू वापरायचा आहे तर पद्धत बदला. गहू जशास तसा न देता गव्हाला भिजवत घालून हायड्रोपोनिक पद्धतीनं त्याला फुटवे फोडले, अंकुरित झालेला हा गहू जर तुम्ही आपल्या कोंबड्यांसाठी प्रति कोंबडी तीस किंवा चाळीस ग्रॅम जरी वापरला तरी काही हरकत नाही. पण गव्हाचा भरडा वापरत असाल, पीठ वापरत असाल तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात अधिक वापरा, उन्हाळ्यात वापरू नका. आणि हायड्रोपोनिक पद्धतीनं गव्हापासून अंकुर अंकुरण करून त्याचा जर वापर करत असाल तर हायड्रोपोनिक गव्हाचा वापर तुम्हाला करायचा आहे मित्रो, फक्त फक्त आणि फक्त या ठिकाणी उन्हाळ्यात. काही जण काय करतात, गहू घेतात, गहू डायरेक्ट टाकून देतात. यामुळे काय होते मित्रांनो की ते गहू खाल्ले जातात. याच्यामध्ये हे गहू जशास तसे खाल्ले गेले तर शाबित गहू कोंबडीच्या लिव्हरमध्ये किंवा इतर यकृतामध्ये अडकण्याची शक्यता असते. आणि तुम्ही बघा, कधी कधी कोंबडीला काहीही न होता कोंबडी एक्सपायर झालेली आढळून येते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण शाबित गहू जर कोंबडीला दिला तर त्याचा तो अडचणीचा मुद्दा ठरू शकतो. म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो, अखंड गहू वापरायचा नाही तर गहू भरडा करून वापरायचा आहे. कोंबडीपेक्षा पिल्लांमध्ये ही समस्या जास्त आहे. जर तुम्ही तीन महिन्याच्या अगोदरच्या पिल्लांना जर गहू जशास तसा दिला तर आपल्या एकूण पिल्लांपैकी जवळपास तीस टक्के पिल्लं मरण्याची भीती व्यक्त केली जाते. म्हणून मित्रांनो, पहिल्या महिन्यात तर गव्हाचा वापर आपल्याला लहान पिल्लांसाठी अजिबात करायचाच नाही. आणि एक ते तीन महिन्यात जर गव्हाचा वापर करत असाल किंवा मोठ्या कोंबड्यांनाही करत असाल तर गहू जशास तसा न देता त्याचा भरडा करून द्यावा एवढीच आपणास विनंती. म्हणून लक्षात घ्या, गव्हाचा वापर बारा महिने करू शकतो. गव्हाचा वापर जर तुम्हाला पावसाळ्यात आणि हिवाळ्यात करायचा आहे तर गव्हाचा भरडा करून कोंबड्यांना द्या. आणि जर तुम्हाला उन्हाळ्यात गव्हाचा वापर करायचा आहे तर या गव्हाला हायड्रोपोनिक पद्धतीनं अंकुरण त्या ठिकाणी येऊ द्या आणि या गव्हाचा वापर करा. शंभर टक्के मित्रांनो आपल्याला रिझल्ट मिळणार. या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, मी बरेच जण बघितले गहू जशास तसा देतात, त्यामुळे त्यांच्या कोंबड्या आणि पिल्लं एक्सपायर होत असतात. मग आपल्या कोंबड्यांना पिल्लांना जर दगावू द्यायचं नसेल, एक्सपायर होऊ द्यायचं नसेल तर गव्हाचा वापर बाराही महिने करा, पण या पद्धतीनं करा. गव्हाचा वापर जर योग्य पद्धतीनं केला तर कोंबडीच्या शरीरामध्ये आवश्यक असणारी उष्णता निर्माण होते, आवश्यक असणारी उष्णता मिळते आणि ही उष्णता कोंबडीमध्ये अंडे उत्पादन वाढीसाठी अत्यंत अनुकूल मानली जाते. त्यामुळे गव्हाचा वापर का करावा समजलं, गव्हाचा वापर कधी करावा समजलं, गव्हाचा वापर किती करावा आता हे सांगतो. तर गव्हाचा वापर आपल्याला प्रति कोंबडी जर भरडा करून देत असाल तर वीस ते तीस ग्रॅम पावसाळ्यात आणि हिवाळ्यात, आणि उन्हाळ्यामध्ये हायड्रोपोनिक पद्धतीनं देत असाल तर वीस ते तीस ग्रॅम प्रति कोंबडी द्यायचा आहे. आणि कसा वापर करायचा हे आता सांगितले मित्रांनो. म्हणून गव्हाचा वापर का, कधी, किती, कसा करायचा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. तरी काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मित्रांनो, या छोट्या छोट्या संकल्पना असतात की ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो आणि माझ्या कुक्कुटपालक बांधवांना याचा भरपूर फायदा होत असतो. आणि म्हणून मित्रांनो, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही देखील आमचं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. माझं आवर्जून तुम्हाला निवेदन आहे की आमच्या असणाऱ्या रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं दालन उघडं करा.
मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही जर इच्छा असेल तर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आजच्या आज घ्या मित्रांनो रजिस्ट्रेशन करून. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.